नमस्कार, मी अभिजित जोंधळे, फर्टिन ॲग्रो बायोटेक स्पेन या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार सर, आपलं नाव काय म्हणले?
नमस्कार. किरण बाबासाहेब खताळ, शेवरे, माढा तालुका.
गाव शेवरी, माढा तालुका. अ, किती झाडं लावलेली डाळिंबाचे?
हे पाचशे झाडं धरलेली बाग आहे.
शरद किंग व्हरायटी आहे, पाचशे झाडं लावलेले. तर अ, किती तारखेला पहिलं पाणी सोडलं होतं आपण?
दोन फेब्रुवारी.
दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याला पाय पाणी चालू केलं होतं. आज तारीख आहे तीन पाच दोन हजार पंचवीस, म्हणजे काल या भागाला तीन महिने कंप्लीट झालेले. तीन महिन्यामध्ये किती फळे झाडावर आज?
ह्या झाडावर कमीत कमी दीडशे पर्यंत फळ आहे, एकशे तीस ते दीडशे.
एकशे तीस ते दीडशे फळ आज तीन महिन्यामध्ये सेट झालेलं आहे. या- तुमचा बाग किती दिवसात सेट झालता?
अं, प- छत्तीस दिवस, चाळीस दिवसापर्यंत.
छत छत्तीस ते चाळीस दिवसामध्ये त्यांचा प्लॉट आज सेट झालता. टोटल फर्टीन ॲग्रोचं शेड्यूल वापरलं होतं
सग संपूर्ण फर्टीन ॲग्रो शेड्यूल.
यांनी. फर्टीन ॲग्रोचे ब्लॅक पॉट, झिरो चाळीस चाळीस म्हणजेच कालीफॉस, ॲमिनोकॉझे, टॉप केल असे सगळे फर्टीन ॲग्रोचे उत्पादन येथे वापरले. आज तुम्ही बघू शकता फळाची साईज तीन महिन्यामध्ये सगळं फळ हे पेन्सिल काडीला लागलेलं आहे, जाड काडीला लागलेलं आहे. फळाचा स्ट्रोक पण चांगला आहे. हे बघू शकता फळाचा स्ट्रोक स्ट्रोक पण चांगला आहे. आणि अं, कसं वाटलं सर फर्टीन ॲग्रो बरोबर काम करून तुम्हाला?
बाग एक नंबर बाग दिसते. इथं जवळजवळ तीस एकर क्षेत्र धरलेल्या बागच आहे, त्याच्यात एक नंबरला बाग आहे. हे झाड नाही, संपूर्ण झाड दाखवा तिकडे, सगळे दिसते झाड, फुल लोडिंग झाड आहेत, फुल लोड झाड आहेत सगळे.
संपूर्ण संपूर्ण झाडांना जवळ घ्या, जवळून घ्या संपूर्ण झाडांना लो- पूर्ण लोडिंग मध्ये असं पुढं पुढं घ्या की एकच झाड नाही तर पूर्ण पाचशे झाडांना सारखं फळ आहे आणि प्रत्येक फळाची साईज ही एकसारखी आलेली आहे. धन्यवाद.